माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत दोन दिवस ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो तर या ठिकाणी जे त्याच्याबरोबर नागरिक असतील त्याचबरोबर आपले सगळं आले ते पत्रकार बंधू असतील तर काही जणांनी मला याबरोबर शुभेच्छा बाब दिलेले तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांच्या जे काही समस्या असतील वगैरेच लोक मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी सगळ्यांसाठी ओपन राहील जे जिला कोणाला अडचण असेल तिथे आमच्या टाक्याला घेऊ शकतात तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडम मी आता माझ्या ज्या पेडीसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे साधारणतः आपल्याकडे जे अपेक्षित आहे पाणी आहे जसं आपल्याला माहिती आहे हा आपल्या सोलापूरचा दोहराल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे खाचऱ्याचा विषय असेल त्याचबरोबर मग आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा विषय आहे तो असे आणि जसं अजून मी पहिली म्हणजे पहिलीच महानगर आपल्याच काम आहे तुम्ही हळूहळू समजून घे सर्वांना आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढाव गेला त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे आय विल रिअबल टू यू रिक ॲन्सर बेटर मग ते सर नाही या सर्वांना मी आढाव देतो आणि सर्वांचं मी दिलगिरी व्यक्त करतो की सरांचा काही जणांना मी सकाळी सहावडाचा मेसेज दिला होता आणि इथून काय कारणामुळे मान्य पालकमंत्री मोदी यांनी मला थोडा उशीर माझ्या सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका